आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
शासनाच्या शिक्षण धोरणामुळे मराठी शाळा बंद होण्याच्या मार्गावर असताना सांगली जिल्ह्यातील बोरगाव ग्रामपंचायतीने एक स्तुत्य आणि अनोखा पुढाकार घेतला आहे. लोकनियुक्त सरपंच जितेंद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायतीने स्वतःच्या खर्चातून मराठी शाळांसाठी शिक्षक नियुक्त करण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय केवळ बोलका नसून त्याची अंमलबजावणी करून बोरगावने इतर गावांसमोर एक आदर्श ठेवला आहे. सरकारने शिक्षकांना अशैक्षणिक कामांमध्ये गुंतवल्यामुळे आणि पटसंख्येच्या अटीमुळे अनेक मराठी शाळा बंद होण्याच्या मार्गावर आहेत. अगदी उपमुख्यमंत्र्यांनीही चौदा हजार शाळा बंद करण्याची घोषणा केली आहे. अशा परिस्थितीत खाजगी शाळांच्या तुलनेत सरकारी शाळांकडे पालकांचा कल कमी होत चालला आहे. बोरगावचे सरपंच जितेंद्र पाटील यांनी ही परिस्थिती प्रकर्षाने जाणवली. त्यांनी मराठी शाळा वाचवण्यासाठी पावले उचलण्याचा निर्धार केला. सुरुवातीला त्यांनी मराठी शाळेत मुलांना प्रवेश देणाऱ्या पालकांची पाणीपट्टी माफ करण्याचा विचार केला, परंतु काही तांत्रिक अडचणींमुळे तो निर्णय घेता आला नाही. पण पाटील हार मानणारे नव्हते. सरकारी मदतीची वाट न पाहता सरपंच पाटील यांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून एक महत्त्वाचा निर्णय घेतला. त्यांनी स्थानिक मराठी शाळांसाठी शिक्षक भरतीची जाहिरात काढली आणि विशेष म्हणजे या शिक्षकांचा पगार ग्रामपंचायत स्वतः देणार असल्याचे जाहीर केले. यामुळे अनेक गरजू आणि पात्र शिक्षकांना संधी मिळाली. मुलाखतीसाठी डीएड कॉलेजचे प्राध्यापक पाटील, केंद्रप्रमुख पोपट जाधव आणि वरिष्ठ मुख्याध्यापिका बागेश्री शिंदे यांची एक विशेष समिती स्थापन करण्यात आली. या समितीने मुलाखती घेऊन योग्य शिक्षकांची निवड केली आणि त्यांना बोरगावमधील जिल्हा परिषद शाळांमध्ये नेमले. आपल्या या निर्णयाबद्दल बोलताना सरपंच जितेंद्र पाटील म्हणाले, मराठी शाळा वाचवायची असतील तर आता सरकारची वाट बघत बसू नये. सर्वसामान्य जनतेने, गावकऱ्यांनी आणि आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींनी पुढाकार घ्यायला हवा, अन्यथा बहुजनांची पोरं शिकणार कुठं? त्यांच्या या कृतीमुळे केवळ बोरगावच नव्हे तर जिल्हा आणि राज्यातही त्यांच्या कार्याचे कौतुक होत आहे. भाषण आणि घोषणांमध्ये रमून न जाता प्रत्यक्षात कृती करून त्यांनी शिक्षणप्रेमाचे उत्तम उदाहरण दिले आहे. बोरगाव ग्रामपंचायतीने घेतलेला हा निर्णय इतर गावांनाही प्रेरणा देणारा आहे.